बातमी जळगावमधून. अपघातासंदर्भात जळगावमध्ये डंपरनं बालकाला चिरडलंय. संतप्त जमावानं डंपर पेटवला. घटनास्थळी त्यानंतर मोठा तणाव निर्माण झालाय. तर जळगावमध्ये अपघात झाला, डंपरनं एका बालकाला चिरडले, यामध्ये या छोट्या बालकाचा मृत्यू झालाय. त्यानंतर मात्र मात्र इथल्या जमावानं हा संपूर्ण डंपर पेटवून दिला आणि या परिसरामध्ये तणावाचं वातावरण हे निर्माण झालंय. कलिंका माता चौफुलीवर एका डंपरनं बालकाला चिरडल्यानंतर संतप्त जमावानं डंपरला पेटवून दिलं. यावेळेस प्रचंड तणावाचं वातावरण हे निर्माण झालं. पोलिसांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला असता नागरिकांनी यावेळेस जळगाव भुसावळ महामार्गावरील हा संपूर्ण प्रकार आहे. नागरिक त्यानंतर आक्रमक झाले होते. पोलिसांनी हा डंपर विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र यावेळेस नागरिकांनी आक्रमकपणे यावेळेस या डंपरला पेटवलेला आहे. पोलिसांना सुद्धा या नागरिकांनी जुमानलं नाहीये.